अंगणवाडी सेविकाताईंसाठी महत्त्वाची अपडेट आहे. नवीन GR 20 जानेवारी 2026ला करण्यात आला आहे. महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागाकडून सेविकाताईंना काय अपडेट देण्यात आलं आहे, आता बेबी केअर किट किती मुलांना लाभ मिळणार आहेत ते सर्व डिटेलमध्ये देण्यात आलं आहे. या ठिकाणी या GRमध्ये आणखी काय अपडेट देण्यात आलं आहे हे सविस्तर आपल्याला बघायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. 20 जानेवारी 2026ला हे GR करण्यात आलं. संदर्भ एकूण 5 संदर्भानुसार तयार करण्यात आला आहे. सुरुवातीमध्ये आपल्याला प्रस्तावना बघायचं. प्रस्तावना पाहिल्यानंतर शासन निर्णय काय आहेत ते आपल्याला बघायचं आहे. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. महिला व बालविकास विभागांतर्गत महाराष्ट्र राज्यात शासकीय प्राथमिक आरोग्य केंद्र, शासकीय रुग्णालयात गरोदरपणाची नावे नोंदणी केलेल्या व त्या ठिकाणी प्रसूती होणाऱ्या महिलांना तसेच अपवादात्मक परिस्थितीत खाजगी रुग्णालयात काही कारणास्तव प्रसूतीसाठी दाखल केलेल्या महिलांना पहिल्या तसेच दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी त्यांच्या नवजात बालकांसाठी मुलगा किंवा मुलगी बेबी केअर किट उपलब्ध करून देण्यात संदर्भात दिन क्रमांक 1-4 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. त्यानुसार प्रसूती योजनाकरिता सन 2025-26 या अर्थसंकल्पीय वर्षात पुरवठा झालेल्या बेबी केअर किटचे देयक अदा करण्यासाठी संदर्भ दिन क्रमांक 5 येथील दिनांक 12/11/2025 रोजी पत्रान्वये सादर केलेल्या प्रस्तावात अनुसरून निधी वितरित करण्यात बाब शासनाच्या विचाराधीन होते. तर बघा, सुरुवातीमध्ये सेविकाताईंनी त्यांनाही माहीत असेल, सुरुवातीमध्ये एकच लाभार्थ्यांना मुलगी किंवा मुलगा असेल त्यांनाच एकच लाभार्थ्यांना बेबी केअर किट्स दिलं जात होतं. या ठिकाणी नवजात बालकांसाठी मुलगा किंवा मुलगी बेबी केअर किट्स उपलब्ध करण्यात आलं आहे. तर यांना दोघांना लाभ दिले जाणार आहेत का, तर या GRमध्ये असं म्हटलं आहे. पण आता जसं निधी आली किंवा शासन निधी वितरित केलं तेव्हाच समजेल, पण शासन निर्णय काय आहे ते आपण पुढे बघू. महिला व बालविकास विभागांतर्गत बेबी केअर किट्स या राज्य योजनेअंतर्गत सन 2025-26 या आर्थिक वर्षात पुरवठा झालेल्या बेबी केअर किटचे देयक अदा करण्यासाठी खालील विवरणपत्रातील रकना क्रमांक 1 मधील लेखाशीर्ष उद्दिष्टाकरिता रकना क्रमांक 4 मध्ये दर्शविल्याप्रमाणे एकूण रुपये 24.26 कोटी अक्षरी रुपये 24 कोटी 26 लक्ष फक्त इतकी निधी या शासन निर्णयान्वये आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास मान्यता देण्यात आली आहे.
आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना, नवी मुंबई यांनी वित्त विभागाच्या दिनांक 7/4/2025च्या शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या तपासणी सूचीतील बाबीची तसेच या संदर्भातील नियोजन विभाग व वित्त विभागाने निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचना, प्रचलित निष्कर्ष, वित्तीय अधिकाऱ्यांचे प्रयोजन यांचे काटेकोर पालन करावे. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक 382 दिनांक 14/1/2026 अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहेत. जर तुम्हाला हा GR download करायचा असेल तर www.maharashtra.government या संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने हे GR करण्यात आलं आहे. विलास रामदास ठाकूर डिजिटल सिग्नेचर्स सहित हा GR करण्यात आला आहे. जास्तीत जास्त सेविकाताईंना हा GR send करा. आणि मुलगी बघा, या ठिकाणी त्यांचं